नमस्कार, MARATHI TIPS HERE या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चेहऱ्यावरील डाग, व्रण, मुरमे, त्वचावरील जखमा या सर्व आजारावर एकमेव आणि घरच्या घरी करण्यासारखा कुठल्याही ट्रीटमेंटची गरज नाही आणि चेहरा दिसा सुंदर दिसावा म्हणून प्रत्येकजण काही ना काही करत राहतात, केमिकलयुक्त क्रीम लावतात, तर काहीही करण्याची गरज नाही. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या चांगलं लक्षात येईल. तर मुरमे ही बारा ते चोवीस किंवा जास्त वयाच्या माणसांनाही येतात. मुरमे अनियमित आणि चुकीच्या आहारामुळे म्हणजे तळलेले, खूप गोड, पिष्टमय आणि स्निग्ध असे पदार्थ पदार्थ मांसाहार, कडक चहा, कॉफी, मसाले, लोणची, शीतपेय, आईस्क्रीम हे सगळं आहारात घेतल्यामुळे मुरमे येतात. किंवा पोट रोजच्या रोज साफ नाही झाले तर आणि त्वचेची काळजी न घेतल्याने म्हणजेच त्वचा स्वच्छ नाही ठेवल्यासही मुरमे येतात. पाहूया त्वचावरील घरगुती उपाय. दुसरे काही करायची गरज नाही. आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरात अशी एकही भाजी नाही की आपण त्याच्यामध्ये लसूण वापरत नाही. आपण प्रत्येक भाज्यामध्ये लसूण आहारात घेतोच, पण त्याबरोबर आपल्याला हे हा लसूणच मुरमावर लावायचा आहे. जे आपल्या त्वचेवर मुरमा, मुरमे, त्वचेची जखम, व्रण झालेले आहेत ते याच्यामुळेच नीट होणार आहेत. तर आपल्याला याच्यातल्या मोजून तीन पाकळ्या, ह्या तीन पाकळ्या ठेचून घेऊया आपण. ही पहा, एका सेकंदात, याला एका सेकंदाचा वेळ न लागता ही पेस्ट तयार होते. तर ही आपल्या चेहऱ्यावर चोळायची आहे. जिथं तुम्हाला मुरम आलेले आहेत तिथं ही चोळून द्यायची आहे. हा एक सोपा उपाय आहे आणि तुम्ही हा दिवसातून कितीही वेळेस केला तरी याच्यात काही साईड इफेक्ट होणार नाही. आणि पेस्ट बरोबर या तीन पाकळ्या आपल्याला दिवसातून एकदा खायच्या आहेत. बाह्य उपचाराबरोबर आपल्याला ह्या पाकळ्या खायच्या पण आहेत. म्हणजे तुम्हाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात एकदम फरक जाणवायला लागेल. लसूण हा रक्तप्रवाह शुद्ध करण्यासाठी फार उपयोगी आहे आणि लसूण जंतुनाशक असल्यामुळे जखमा आणि व्रण बरे होतात. किंवा लसूण आणि लसूण रस आणि पाणी मिसळून हे मलमासारखे जखमावर लावल्यास चांगलाच गुण दिसून येतो. आणि या उपायाबरोबर चांगला आहार ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.